12 February 2025 रोजी आहे magh purnima. ही अत्यंत शुभ तिथी मानली जात आहे, कारण यंदा 144 वर्षानंतर विशेष ग्रहयोग तयार होत आहे. या दिवशी गंगा स्नान, दान, उपवास आणि विशेष पूजा केल्यानं जबरदस्त लाभ मिळतो असं मानलं जातं. या महासंयोगामध्ये गंगा स्नान, शाही स्नान आणि महाकुंभमेळा अधिक शुभफलदायी ठरणार असल्याचंही सांगितलं जात आहे. या दिवशी भगवान श्री हरिविष्णू, चंद्रदेव आणि देवी लक्ष्मीची पूजा केल्यानं धनप्राप्ती, पितृदोष निवारण आणि मनशांती मिळते अशी मान्यता आहे. चला तर मग कोणते अत्यंत प्रभावी उपाय तुमच्यासाठी अधिक शुभफलदायी ठरू शकतात आणि कोणत्या मंत्रांचा जप या दिवशी करावा या संबंधित संपूर्ण माहिती सविस्तर जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. हिंदू धर्मग्रंथानुसार माघी पौर्णिमेचं फार महत्त्व आहे. माघ पौर्णिमेला maghi purnima देखील म्हटलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी पवित्र नदीत स्नान करणं, दान करणं फार शुभ मानलं जातं. असं म्हणतात की असं केल्यानं आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. त्याचबरोबर अशी मान्यता आहे की या दिवशी गंगा, यमुना आणि सरस्वती या त्रिवेणी संगमात स्नान केल्यानं सर्व पापांपासून मुक्ती मिळू शकते. त्याचबरोबर देवी लक्ष्मी, भगवान श्री हरिविष्णू आणि भगवान शंकराची पूजा केल्यानं सुख समृद्धी प्राप्त होण्यासही मदत मिळते असं सांगितलं जातं. 2025 मध्ये माघ पौर्णिमेचा शुभ मुहूर्त काय आहे त्याआधी जाणून घेऊया. हिंदू पंचांगानुसार माघ महिन्याची शुक्ल पक्षातील purnima तिथी 11 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 6:55 सुरू होणार आहे, तर 12 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 7:22 ही तिथी समाप्त होईल. त्याचबरोबर पंचांगानुसार या दिवशी चंद्रोदय संध्याकाळी 6:32 सुरू होणार आहे. या दिवशी स्नानदानाचं विशेष महत्त्व आहे. आता maghi purnima एवढी विशेष का आहे? तर माघ पौर्णिमेच्या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंनी मत्स्य अवतार घेतला होता असं सांगितलं जातं. त्यामुळे या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंच्या पूजेचं विशेष महत्त्व आहे. माघ पौर्णिमेच्या दिवशी भगवान श्री हरिविष्णू आणि माता देवी लक्ष्मीची आराधना केल्यानं सुख, समृद्धी आणि आनंद प्राप्त होतो अशीही मान्यता आहे. शिवाय हिंदू धर्मग्रंथामध्ये सांगितलं गेलंय की जगाचे पालन करता गंगेच्या पाण्यात राहतात, त्यामुळे माघ पौर्णिमेच्या दिवशी गंगेत स्नान केल्यानं पुण्य प्राप्त होतं. त्याचबरोबर माघ पौर्णिमेच्या दिवशी चंद्रदेव आणि माता लक्ष्मीचीही पूजा केली जाते. शिवाय गंगा स्नानासोबतच माघ पौर्णिमेच्या दिवशी दान करणं हे खूप महत्त्वाचं मानलं जातं. असं मानलं जातं की माघी पौर्णिमेच्या दिवशी वस्त्र, अन्न आणि गहू दान केल्यानं भगवान श्री हरिविष्णूंचे आणि भगवान महादेवांचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात. magh purnima हा अत्यंत शुभ दिवस मानला जातो, त्यामुळे या दिवशी केलेले उपाय हे विशेष फलदायी ठरू शकतात. म्हणूनच धनलाभ, पितृदोष निवारण, पुण्यप्राप्ती आणि मनशांतीसाठी काही प्रभावी उपाय सुद्धा आपण बघूया. माघी पौर्णिमेच्या दिवशी गंगा स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे. मात्र जी लोक गंगा स्नान करू इच्छित असाल पण ते शक्य नसेल तर घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळून अंघोळ करावी आणि गंगेचे यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिन सन्निधिं कुरु या मंत्राचा जप करावा. यामुळे गंगा स्नानाचं पुण्य प्राप्त होतं असं म्हणतात. शिवाय स्नानानंतर तुळशी समोर तुपाचा दिवा लावावा आणि भगवान श्री हरिविष्णूंना अर्पण करावा. यावेळी माता लक्ष्मीचंही ध्यान करावं. यामुळे पुण्य प्राप्त होतं असं सांगितलं जातं. त्यानंतर या दिवशी आधी सांगितल्याप्रमाणे गहू, तांदूळ, मूग, तीळ, आंबट पदार्थ, कपडे आणि गूळ दान करावे. ज्यांना हे करणं शक्य नसेल तर गरजूंना भोजन द्यावं. यामुळे पितृदोष आणि आर्थिक अडचणी दूर होतात. शिवाय माघी पौर्णिमेच्या दिवशी धनवृद्धीसाठी करायचा उपाय आणि महालक्ष्मीची साधना म्हणजे संध्याकाळी श्री महालक्ष्मी देवीसाठी तुपाचा दिवा लावावा आणि ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. गव्हाच्या पिठाचा दिवा लावावा आणि अशा पद्धतीनं दीपदान करावं. यामुळे धनप्राप्ती होण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं. शिवाय माघी पौर्णिमेच्या दिवशी पितरांसाठी जलदान किंवा तर्पण केल्यानं देखील पितृदोष शांती मिळू शकते. जर श्राद्ध शक्य नसेल तर पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावं असं सांगितलं जातं. शिवाय माघी पौर्णिमेच्या दिवशी चंद्रदेवाची पूजा करावी. यावेळी ओम सोमाय नमः या मंत्राचा जप करावा. रात्रीच्या वेळी अन्न ग्रहण न करता फक्त दूध प्यावं आणि उपवास ठेवावा. यामुळे ग्रहदोष शांत होतात असेही सांगितले जातं. शिवाय कौटुंबिक सुखासाठी आणि विवाह बाधा निवारण्यासाठी आणखी महत्त्वाचा उपाय म्हणजे जर विवाहात अडचणी येत असतील तर माघी पौर्णिमेच्या दिवशी पती पत्नीने एकत्र चंद्रदर्शन करून गोड पदार्थाचं सेवन करावं. मुलांच्या लग्नासाठी अडचणी येत असतील तर आईने चंद्रदेवाला केशरयुक्त दूध अर्पण करावं. यामुळे विवाहातील बाधा दूर होतात असं सांगितलं जातं. शिवाय आणखी महत्त्वाचा उपाय जो या दिवशी केला जाऊ शकतो तो म्हणजे रात्री चंद्रप्रकाशात सुपारी, तांदूळ, साखर आणि पांढरे फूल ठेवून नंतर ते पाण्यात विसर्जित करावे. चंद्रदेवाला नमस्कार करून हे सर्व साहित्य विसर्जित करावं. माघी पौर्णिमेला चांदीच्या भांड्यात पाणी ठेवल्यानं देखील घरात सौभाग्य वाढतं असं सांगितलं जातं. हे उपाय श्रद्धेनं आणि मनपूर्वक केल्यास शुभ फळ प्राप्ती होते असं म्हणतात. त्यामुळे 144 वर्षानंतर येणारा हा शुभ महायोग आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जा, समृद्धी आणि सुख शांती घेऊन येण्यास नक्कीच मदत करू शकेल. हे उपाय आपण या दिवशी करू शकता. मात्र यातील कोणताही एक उपाय श्रद्धा भक्ती अंतःकरणानं नक्की करावा, ज्याचे लाभ तुम्हाला नक्कीच प्राप्त होतील. शिवाय माघी पौर्णिमेला गंगास्नान, दान, जप आणि पूजा करून अधिकाधिक पुण्य मिळवण्याचा प्रयत्न करावा. या पवित्र दिवसाच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा.
तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून इतरांनाही या महत्त्वपूर्ण माहितीचा लाभ घेता येईल. त्याचबरोबर अशाच धार्मिक आणि आध्यात्मिक माहितीने भरलेल्या व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे पुढील अपडेट्स तुम्हाला सहज मिळतील. या पवित्र दिवसाच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा. आपण पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटूया. तोपर्यंत ओम नमो नारायणा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.